आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
Shri Beleshwar Mahadev मंदिर मित्रमंडळ ND Patel road नाशिकच्या वतीनं शिवरात्री महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. दर सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील श्री बेलेश्वर महादेव मंदिर मित्रमंडळ ND Patel road Nashik येथे महाशिवरात्री महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सकाळी महादेवाची पूजा करून दिवसभर येणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी मंडळाच्या वतीनं साबुदाणा खिचडी, फळे, राजगिरा लाडू आणि संध्याकाळी दुधाचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी माजी आमदार वसंतभाऊ गीते यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. मंडळाचे नवीन शेठ वर्मा, बाबुराव पानवलकर, सुंदरशेठ सालियान, पप्पू संगपाळ, प्रवीण शेटे, राजेश बैंद, राजू मंडाले, कमलेश ठक्कर, रवी कांबळे, राजेंद्र गायकवाड, श्यामकांत जाधव, रवी मोरे, नरेश पाटील, रोहित अण्णा पानवलकर, शिवा सालियान, राजू ताटे, जावेद शेख, मिलिंद जाधव, पिंटू परदेशी, दीपक जाधव, दिलीप अण्णा खैरनार, बाबा खैरनार, समीर शेख, मुज्जू शेख, दीपक डोके, सुनील गायकवाड, विश्वा वाघमारे, दीपक गांगुर्डे, सोनू परदेशी, चंद्रशेखर सालियन यांच्यासह ND Patel road परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार, मी बेलेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट ND Patel road या ठिकाणून बोलतो आहे. आम्ही एक समाजसेवा म्हणून दरवर्षी महाशिवरात्रच्या दिवशी फराळाचा कार्यक्रम आयोजित केलेला असतो. त्याचप्रमाणे दुपारी 4 नंतर दूध वाटप असतं. याच्यातून फक्त आमच्या हातून सेवा घडावी हीच आमची अपेक्षा असते. आमचे सर्व सहकारी म्हणजे सर्व सदस्य अतिशय प्रामाणिकपणे आणि कष्टाने आणि स्वइच्छेने हे कार्य करत असतात. आम्ही सदैव हे कार्य करत राहू हीच आमची अपेक्षा. जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय जिजाऊ.
बेलेश्वर महादेव मंदिर हे खूप प्राचीन असून ND Patel road मित्रमंडळातर्फे येथे दरवर्षी आपला महाप्रसाद हा वाटप केला जातो व संध्याकाळी दुधाचे वाटप असते. तरी भाविकांनी येथे हजारोच्या संख्येने दरवर्षी जो लाभ घेतला आहे तसा महाप्रसादाचा लाभ आमच्या मंडळातर्फे सर्व भाविकांनी याही वर्षी घ्यावा अशी मी या द्वारे विनंती करीत आहे.
संजय हिरे, अर्वाचीन महाराष्ट्र, नाशिक.